नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीडीपीओ विभागीय स्पर्धा परीक्षेची ऍडव्हर्टाईज तर अजून आलेली नाही, पण आयोगाचं जे मागणी पत्र आहे ते विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. सो लवकरात लवकर सीडीपीओ विभागीय परीक्षेची ऍडव्हर्टाईज येईल. तर इथं पाठीमागच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपलं हे जे मागणी पत्र किती जागांसाठी आहे, कोणते संवर्ग त्याच्यामध्ये आहेत, पात्रता काय आहे आणि थोडक्यात अभ्यासक्रम कसा आहे याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिली होती. पण आता हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम डिकोड करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण विद्यार्थी कन्फ्युज होत आहेत. ज्याच्यामध्ये भाग एक आणि भाग दोन आहेत. तर या भाग एक आणि भाग दोन मध्ये नक्की तुम्हाला कोणत्या भागावर, कोणत्या टॉपिक वरती किंवा सब टॉपिक वरती क्वेश्चन विचारले जाणार ते माहित असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान इथपर्यंत विद्यार्थ्यांना लक्षात येतं, पण शासनाशी रिलेटेड कायदे असतील किंवा पदाशी रिलेटेड कर्तव्य असेल, ज्ञान असेल, तर याच्यावरती जे क्वेश्चन्स असतात ना, याच्यासाठी एक प्रॉपर सिलेबस तुम्ही कव्हर करणं खूप जास्त गरजेचं असतं. ओके, तर हा सिलेबस कव्हर करण्यासाठी आपल्या पब्लिकेशनची अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं अवेलेबल आहेत, पण त्याच्या आधी आपण हा सिलेबस आयोगाने काय दिलेला आहे तो पाहूया. ओके, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता आपण इथं बघूया, महिला आणि बाल विकास आयुक्तालय आयुक्तालयाअंतर्गत अधीक्षक, निरीक्षक, अधीक्षक ऑब्लिक निरीक्षक, प्रमाणित शाळा संस्था ऑब्लिक रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालया अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण या पदांवर निवडीद्वारे नियुक्ती करता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेची योजना इथं दिलेली आहे. परीक्षेची योजना जर तुम्ही बघितली तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की परीक्षेचे टप्पे बघा. तर ही लेखी परीक्षा आहे चारशे गुणांची. ही जी परीक्षा आहे ही लेखी परीक्षा आहे, किती गुणांची आहे? चारशे गुणांची आहे. मुलाखतीसाठी पन्नास गुण आहेत, हे आपण पाठीमागं पण बघितलेलं आहे. याच्यामध्ये संकेतांक एक, पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक एक मध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था, ओके, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातील. क्वेश्चनची संख्या असेल शंभर, गुण असतील दोनशे, कालावधी असेल एक तास, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ओके, संकेतांक दोन, पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान, मराठी माध्यम असेल, प्रश्न असतील शंभर, गुण असतील दोनशे, एक तास वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ठीक आहे. आता इथं आपण जर बघितलं तर पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान म्हटलंय, शासनाशी संबंधित संस्था म्हटलंय, तर हे नक्की काय आहे? ओके, हे याच्याबद्दल विद्यार्थ्यांना थोडीशी शंका आहे किंवा विद्यार्थी कन्फ्युज होत आहेत, तर आयोगाने प्रॉपर सिलेबस दिलेला आहे, तो आपण इथं बघूया. बघा, त्याच्या आधी तुम्ही लक्षात घ्या की इथं तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे जे गुण आहेत ना, हे गुण एकूण गुणांमधून वजा करण्यात येतील. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरं जर दिली असतील किंवा पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केलं नसेल तर काय होईल, इथं उत्तर चुकीचं समजण्यात येईल, लक्षात घ्या. आणि पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे गुण एकूण गुणांमधून वजा पण करण्यात येतील. आता इथं कार्यपद्धतीचा अवलंब करताना बघा, अंतिम गुणांची जर बेरीज अपूर्णांकात आली तरी सुद्धा ती अपूर्णांकातच राहील आणि पुढील कार्यवाहीसाठी त्याच्या आधारे विचार करण्यात येईल. ओके, एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरित असेल तर इथं निगेटिव्ह मार्किंग लागू असेल का? लागू नसणार आहे. ओके, लक्षात ठेवा. ठीक आहे. अंतिम गुणवत्ता यादी ही लेखी परीक्षेमधले गुण आणि मुलाखतीचे एकत्रित गुण याच्यावरती आधारित राहील, हेही तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. आता अभ्यासक्रम आपण बघूया, आपल्यासाठी जो सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. अभ्यासक्रम जर तुम्ही बघितला तर इथं तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान. मराठीमध्ये तुम्हाला मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्न, हा तुमचा मराठीचा भाग आहे. ओके, त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये तुम्हाला कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, त्याच्यानंतर फ्रेजेस आहेत, त्याचे मिनिंग्स आहेत, कॉम्प्रिहेन्शन म्हणजे इथं पण तुम्हाला पॅसेज विचारले जातात. ओके, सामान्य ज्ञान ज्याला आपण जनरल नॉलेज म्हणू शकतो, याच्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, त्याच्यानंतर करंट अफेअर्सचा सुद्धा भाग येतो. जरी इथं दिलेला नसला तरी प्रत्येक एक्झाम मध्ये तुम्हाला करंट अफेअर्स विचारलं जातं, लक्षात ठेवा. गणित बुद्धिमत्ता चाचणी आहे सामान्य ज्ञान मध्येच. त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य ज्ञान मध्ये अजून काय विचारलं जातं, हा चालू घडामोडी दिलेला आहे, सॉरी मला वाटलं दिले नाही, बुद्धिमत्ता चाचणी चालू घडामोडी. ठीक आहे, ओके, हा भाग तो आता तुम्ही म्हणाल की मॅडम इथं पॉलिटी नाहीये, पॉलिटी तुम्हाला पुढे दिसून येईल पेपर क्रमांक दोन मध्ये, लक्षात आलं. तर सामान्य ज्ञान मध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, गणित, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, चालू घडामोडी. Okay, clear. चौथा मुद्दा बघा, शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था. चौथा भाग बघा, शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट ॲज अपडेटेड माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग यांच्याकरता आरक्षण अधिनियम जो आहे दोन हजार एक चा तो विचारला जातो. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, सेवा हमी कायदा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंधक अधिनियम दोन हजार पाच, शासनाची विधिविषयक आणि कामकाज चालवण्याची नियमावली एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र, मानवी हक्क आयोग, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग. तर टोटल आठ पॉइंट जे आहेत या आठ पॉइंट वरती तुम्हाला क्वेश्चन असणार आहे. डिटेल तुम्हाला इथं दिले की कशावरती क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे, ओके. इथं तुमचा पेपर क्रमांक एक संपतो, त्याचा सिलेबस संपतो. पेपर क्रमांक दोन मध्ये तुम्हाला इथं भारताचे संविधान आहे. पेपर क्रमांक दोन बघा. पेपर क्रमांक दोन मध्ये तुम्हाला पहिला घटक जो आहे तो आहे भारताचं संविधान, सेवाविषयक बाबी, शिक्षणाशी संबंधित कलम, संसद विधानमंडळाचं कामकाज आणि विविध समित्या. ओके, हे इथं तुम्हाला स्पेशली करायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड बघा, इथं तुम्हाला पदाशी रिलेटेड जे ज्ञान दिलेलं आहे ना, याच्यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण अटी शर्ती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वीयेतर सेवा निलंबन काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी वेतन आणि रजा दोन्ही बाबत. ओके, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी, मुंबई नागरी सेवा प्रवास भत्ता नियम एकोणीसशे एकोणसाठ, विभागीय चौकशी नियम पुस्तिका. ओके, त्याच्यानंतर महिला बाल विकास विभागाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात असलेले कायदे आणि योजना, महाराष्ट्र राज्य बाल न्याय नियम दोन हजार अठरा आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येणार असलेल्या योजना, ज्याला आपण I C D S अंतर्गत म्हणतो. तर हा आहे तुमचा सिलेबस जो एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रसिद्ध केलेला आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यामुळे भरकटू नका. अ विभागीय परीक्षेचा सिलेबस वेगळा असतो, ज्या विभागीय परीक्षा नसतात त्याचा सिलेबस वेगळा असतो, ती चाळणी परीक्षा असते. तर हा भाग तुम्ही इथे व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, आता विभागीय परीक्षा जरी असल्या तरी विभागीय परीक्षा आणि ज्या विभागीय परीक्षा नसतात त्यांचा काही सिलेबस ओव्हरलॅप होतो. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही आपली जी सीडीपीओ ची पुस्तकं आहेत ना, women and child development Ksagar publication, तर ही पुस्तकं तुम्ही वापरू शकता. जसं की तुम्हाला T C S I B P S pattern नुसार चाळीस प्रश्नपत्रिका संग्रह, मराठी शब्द संग्रह, त्याच्यानंतर दोन हजार तेवीस बावीस तेवीस मधले चाळीस प्रश्न संग्रह, जीके साठी तुम्ही सेपरेट पुस्तक वापरू शकता. जसं की तुम्ही अत्यावश्यक अंकगणित आहे, बुद्धिमापन चाचणी आहे, ओके. त्याच्यानंतर जनरल नॉलेज पाच हजार वस्तुनिष्ठ प्रश्न, महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला विचारला जातो तो महाराष्ट्रातील जिल्हे हे पुस्तक तुम्ही वापरा. इतिहास तुम्हाला विचारलं जातंय तर महाराष्ट्रातील समाज सुधारक आहे, ओके. त्याच्यानंतर महिला बाल विकास गट ब हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्ही वापरा. याच्यामध्ये जे कायदे वगैरे आहेत ते सगळे तुम्हाला मिळून जातील आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिससाठी क्वेश्चन पण भरपूर दिलेले आहेत, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला नऊ संस्कृत प्रश्नपत्रिका आहेत. तर अशा पद्धतीची भरपूर पुस्तकं आपल्या पब्लिकेशनची इथं उपलब्ध आहेत. सराव प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यानंतर इथं तुम्हाला संविधान, मानवी हक्क, गृहविज्ञान हा जो भाग येतो ना तो सगळा भाग या पुस्तकांमधून कव्हर होतोय. आणि लीला गोविलकर मॅडम सारख्या लेखकांची पुस्तकं तुम्ही शब्दसंग्रहासाठी वापरू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर बघा अशा पद्धतीनं तुमचा हा जो सिलेबस आहे हा सिलेबस आयोगाने दिलेला आहे आणि सिलेबस मधला ईच अँड एव्हरी पॉइंट तुम्हाला तेवढाच डीपली कव्हर करायचा आहे, ओके. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुस्तक परचेस करण्यासाठी तुम्ही के'सागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. तिथे जर पुस्तक परचेस करताना काही अडचण आली तर पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.